मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना ही गरजू महिलांसाठी राबविण्यात येते. लाखो महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला होता. मात्र अनेक महिलांनी अपात्र असतानाही या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलं आहे. आता आणखी एक मोठा प्रकार उघडकीस आला आहे. राज्य सरकारमधील एक लाख वीस हजार महिला कर्मचाऱ्यांनीही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. हे धक्कादायक आहे, कारण सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही असे स्पष्ट शासन निर्णयात सांगितलेलं आहे. तरीही अनेक महिला कर्मचाऱ्यांनी अर्ज भरले आणि पैसेही घेतले. यामध्ये तिसऱ्या आणि चौथ्या वर्गातील महिला कर्मचारी आहेत. यापैकी दोन हजार सहाशे बावन्न महिलांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा झाल्याचे समोर आलं आहे. या महिलांना ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस या नऊ महिन्यात प्रत्येकी तेरा हजार पाचशे रुपये मिळाले. म्हणजेच एकूण मिळालेली रक्कम झाली तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये. आता सरकारने निर्णय घेतला आहे की या सगळ्या रकमेची वसुली केली जाणार आहे. लवकरच सर्व सरकारी विभागांना यासाठी आदेश पाठवले जातील. तर ही होती मित्रांनो लाडकी बहीण योजनेबद्दलची नवीन माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.